नमस्कार, विनोद पवार यांच्या कारभारी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शरद पवार गटाला जोरदार झटका, राजकीय वर्तुळात खळबळ, जिल्ह्यात चर्चेला उधाण. एकेकाळी स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब यांचे निकटवर्तीय सहकारी मानले जाणारे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या ऐतिहासिक घडामोडीमुळे किनवट माहूर विधानसभा क्षेत्रात राजकीय भूकंप झाला असून जिल्ह्याभरात जोरदार चर्चेला सुरुवात झाली आहे. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमात भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार माननीय अशोक चव्हाण, आमदार विक्रांत पाटील तसेच माजी आमदार महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, आमदार तुषार राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. यावेळी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय दिनकरजी दहीफळे, किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन पाटील मुंडे, संचालक सुनील घुगे, श्रीराम कांदे, बालाजी गोविंदराव बामणे तसेच प्रल्हाद मामा सातव, कैलास बिजमवार, कुसुमताई मुंडे, विद्याताई संतोष दासरवार, माधव मुंडे, शिवाजी मुंडे आणि अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. प्रदीप नाईक साहेबांच्या कार्यशैलीत तयार झालेले आणि त्यांच्यावर नेतृत्वात काम केलेले कार्यकर्ते आज भाजपमध्ये सामील झाल्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात नवा समीकरणांची नांदी झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व गड्या समाजहितासाठी व जनतेच्या विकासासाठी ठाम निर्णय घेणारी भूमिका आणि भाजपाची कार्यसंस्कृती यावर विश्वास ठेवून आम्ही हा निर्णय घेतला आहे, असे प्रतिपादन माननीय दिनकरदादा दहिफळे यांनी स्पष्ट केले. हा प्रवेश फक्त पक्षांतर नसून नव्या युगाची सुरुवात असल्याचे भाजप नेत्यांचे मत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवड विधानसभा निवडणुकीला फायदेशीर ठरेल.
अच्छा, दिनकरजी दिनकरजींना विनंती करतो की त्यांनी एक दोन मिनिटं फक्त.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस तसेच राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब तसेच आमच्या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे ज्येष्ठ बंधू आमदार तुषारजी भाऊ राठोड, महानगराध्यक्ष आदरणीय अमरभाऊ आदरणीय संतुकरावजी हंबर्डी दादा यांच्या आमच्या किनवट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे पूर्ण शिष्टमंडळ साहेब, किनवट मार्केट कमिटीचे सभापती, आठ संचालक, मी स्वतः आज भारतीय जनता पक्षामध्ये सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीत सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मी इथं प्रवेश करत आहे. आणि जी आदरणीय अध्यक्ष साहेबांना सांगतो की कोणचीही आट न करता आपल्यावर विश्वास ठेवून, आदरणीय देवेंद्र भाऊवर विश्वास ठेवून, सर्व नेते मंडळीवर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच्याबद्दल मी इथंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्राचे माजी.